दुःखद निधन. अणदूरचे सुपुत्र तथा सेवानिवृत्त जिल्हा वैद्यकीय अधिकारी व बालरोगतज्ञ डॉक्टर विलास शिवप्पा आलुरे, वय वर्ष सत्तर, यांचे बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. जवाहर विद्यालय अणदूरचे सेवानिवृत्त शिक्षक श्री च शी आलुरे गुरुजी यांचे ते लहान बंधू होते. अणदूर गावातील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ म्हणून त्यांची ओळख होती. गरीब परिस्थितीवर मात करत आलुरे कुटुंबातील सदस्य शासकीय नोकरीत रुजू होऊन उत्तरोत्तर आपली व आपल्या सर्वच भावंडांना आधार देत त्यांच्या पाठीमागे वटवृक्षाप्रमाणे खंबीर राहून सामाजिक बांधिलकीतून, गोरगरिबांच्या सेवेच्या भावनेतून ज्यांनी डॉक्टर पदवी मिळवली, तुळजापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मुख्य अधीक्षक म्हणून पंधरा वर्षे अविरत सेवा पुरविणारे, त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून विविध ठिकाणी आरोग्य विभागात भरीव काम करणारे कर्तव्यदक्ष डॉक्टर, आपल्याप्रमाणे आपल्या मुलांना आरोग्य विभागात काम करण्यास प्रोत्साहित करणारे, शासकीय सेवानिवृत्तीनंतरही आपली वैद्यकीय सेवा गावातील गोरगरिबांना माफक दरात उपचार करणारे एक व्यक्तिमत्व डॉक्टर विलास शिवप्पा आलुरे यांचे दुःखद निधन झाले. आलुरे कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात अणदूर ग्रामस्थ सहभागी आहेत. डॉक्टर विलास शिवप्पा आलुरे यांच्यावर गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता त्यांच्या शेतामध्ये आलुरे फार्म या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. डॉक्टर विलास आलुरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली, सुना, जावई व नातवंडे असा मोठा परिवार आहे.